पायल,
थांबा.
चांद.
हा आलेले. घ्या चहा, पाणी पण आणले.
हा ठेव तिथं.
मी काय म्हणत होते हो, आपण ना सकाळ सकाळी लवकर उठून ना असं फिरायला जात जाऊ, म्हणजे असं चालायला जात जाऊ.
हा म्हण. काय रे, तुला कळतं का इथं म्हणजे सकाळ सकाळ क्लायंट जर मला फोन येते तर त्यांना द्यावं लागत नाही मला सगळं.
बरं, तुम्हाला जेवणासाठी काय करू स्पेशल आत्ता?
तुला काय माहित नाही का मला काय लागतं? आणि तू कर ना तुझ्या मनाने, तुला काय कळत नाही काय?
बरं, आपण संध्याकाळी जायचं का हो पिक्चरला?
आता पिक्चर कुठं मधून इथं काय मोबाईलवर तुला काय बघा येत नाही काय? का आता पिक्चर ते तिकडंच जायचंय?
बरं, मी काय म्हणत होते, आता उद्या सॅटर्डे संडे सुट्टी असती, मग आपण जाऊ ना कुठंतरी फिरायला लोणावळ्याला.
तुला फिरायचं, तुला करायचं माहित नाही स्वयंपाकाचं. तू माझ्या इथं तू एक काम कर, ठेवला ना चहा, जा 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 तुझं काम बघ.
अहो मी तर करते माझं काम, पण मग आपण फिरायला गेलो असतो.
फिराय तू जा बरं इथून. मला आहे ना आता एवढं काम करू दे, या चुकलं चुकलं ना सगळं डिस्टर्ब होऊन जाईल. जा.
बरं
पायल, अरे चहा थंड झालाय, गरम करून आण परत.
बरं, आणते करून.
हा जा.
पाणी येतं का?
हा राहून दे पाणी. हो सर, हा तुम्हाला मेल केले आहे आत्ताच, हा चेक करा. Okay sir.
जिस पे हम मर मिटे उसको पता भी नहीं, क्या गिला हम करे वो बेवफा भी नहीं.
काय चाललंय पायल? हा काय करते तू?
काय नाही.
हे काय चाललंय? आणि कच्चा गोबी खाते तू?
हा सध्या डाएटवर आहे ना म्हणून.
डाएटवर आहे?
हम्म.
हे डाएट करायची काय गरज पडली? हा अरे मी तुला किती वेळा बघतोय, तू आरशा पुढे स्वतःला करते, नेल पेंट लावते, तुला कोणी आवडतंय का?
असं काय बोलतोय?
कसं काय बोलतोय म्हणजे? तू लक्ष सुद्धा द्या ना. हा तुझं चाललंय काय नेमकं? आवडत आता तरच सांग.
आता माझं एवढं लग्न झाले, मी कशाला काय दुसरं कोण आवडेल मला?
मग करते कशासाठी तू हे सगळं? आरशा पुढे करते, नेल पेंट लावती, ही कच्चा गोबी खाती, एवढं काय गरज पडली याची? का मला दिसत नाही का?
दिसतं ना, सगळं दिसतं, फक्त तुम्हाला मी दिसत नाही.
म्हणजे काय म्हणायचं तुला?
म्हणजे काय म्हणायचं? तुम्हाला कळत नाही तुमच्या चुका?
काय चूक झाली माझी?
काय चूक झाली? अहो मी तुमच्यासाठी चहा घेऊन आले, साधं माझ्याकडे डोकून सुद्धा बघत नाही तुम्ही. तुम्हाला माझ्यासाठी वेळच नाहीये. मी म्हणते हा काम करायला पाहिजे, पण त्या कामाला पण काहीतरी जाऊ दे, तुम्हाला काय बोलण्यात अर्थ नाही. तुम्हाला ना माझ्यासाठी ना वेळच राहिला नाही आता. सगळं काही नुसतं काम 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 काम.
अरे करतोय कोणासाठी? तुझ्यासाठीच करतोय, आपल्यासाठीच करतोय.
अहो गंज आपल्यासाठी करताय तुम्ही. मी म्हणत नाही का पैसा कमवणं का चुकीचं आहे किंवा कमवला नाही पाहिजे, मग तुम्ही मला पण थोडा वेळ देत जा ना. माझ्यासाठी ना तुमच्याकडे वेळच राहिलेला नाहीये. मग राहते मी माझी म्हणजे एकटी. कोर मी तुमच्या भरोश्यावर राहायचं का तुम्ही मला सुखात ठेवतील, तुम्ही मला हॅप्पी ठेवतील?
अरे तुझ्यासाठी सगळं एवढं फ्लॅट करतोय, याचा ई एम आय भरण्यात ही करण्यात सगळं माझं हे चाललंय.
अहो पण तुमचं प्रेमच राहिलं नाही आता. सगळं काय तुम्ही नुसतं तुमच्याच याच्यात पाहू राहिले, नुसतं काम कामच. लग्नाआधी तर लय बोलत होते, लय प्रेमाने राहायचे माझ्यासोबत, मला फिरायला घेऊन जायचे, सारखं सारखं इकडं जा तिकडं जा, पिक्चरला जा, लोणावळ्याला जा, इकडं गावभर परत घेऊन घेऊन हिंडायचे. आता थोडा सुद्धा वेळ नाही, साधं बोलायला सुद्धा वेळ नाही. अहो सकाळी तुम्ही जॉबवरून येतात, माझ्याकडे बघत सुद्धा नाही. अहो मी पण सगळे घरातले कामं करते. आता तुम्ही सकाळी जॉबला जातात, मी सगळं घरातलं कामावरून तुम्हाला टिफिन सुद्धा बनवून देते, तर तुम्हाला एक thank you सुद्धा बोलता येत नाही. माझ्याकडे एक लुक सुद्धा तेव्हा वाटत नाही तुम्हाला. सगळं मी दिवसभर घरातले काम करत राहते, संध्याकाळी येता तुम्ही, मला वाटतं दोन शब्द तुम्ही प्रेमाने बोलले पाहिजे माझ्यासोबत, पण नाही, तुम्हाला नाही बोलायचं.
अरे बापरे, सॉरी, तुम्हाला माहित नव्हतं तुझ्या डोक्यात एवढं म्हणजे साचलंय म्हणून.
अहो तुम्ही सोडून कोण आहे मला? मी तुमच्यासाठी आली इथं, तुम्हीच मला वेळ देत नाही, तुम्ही माझ्यावर प्रेम कमी झालं खरंच तुमचं.
मी माझ्या कामाच्या ह्याच्यात मला कधी असं वाटलं पण नाही. बरोबर आहे तुझं, माझं नाही, आपण पहिल्यासारखं आपण राहू आहे असं. ओके, मी आज आजच्या दिवस सुट्टी मारतो, साहेबांना सांगतो आज जात नाही, आपण स्वतः पिक्चर बघायला जाऊ, बाहेर जाऊ आज. हां सॉरी, माफ कर मला.
अहो काही नाही, मला फक्त एवढंच वाटतं की तुम्ही मला वेळ दिला पाहिजे. अजून काय अपेक्षा आहे माझ्या?
चाल, आपण पहिलं कसं मस्ती करायचो, भेटायला यायचो मी तुला तसं.
हम्म.
हा, फिरायला जाऊ, मकाचे कणसं तुला आवडतात मला माहिती, भाजलेले.
हम्म.
हा ठेव आता ही, आपण जाऊ. खरंच आव आवर तुझं, तू तर आवरलेलंच आहे. मलाच एक मिनिट, मी दोनच मिनिट. हा हे ठेव, आलोच मी.
बरं आवरा जा. हा.